सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, चप्पल गेम. बघा मुलांनो, आज आपल्याला एक नवीन खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव आहे चप्पल गेम. काय नाव आहे? चप्पल गेम. तर या खेळामध्ये चपला ठेवलेल्या असतात. चपला ज्या पद्धतीने ठेवलेल्या असेल, चपलाचं तोंड ज्या दिशेने असेल त्या दिशेने आपल्याला उडी मारायची आहे. तर मग आता हा खेळ खेळताना चप्पल बघायची, तिचं तोंड कुठे ठेवलं आहे त्या पद्धतीने ती उडी मारायची आहे. मग खेळायचा हा खेळ आपल्याला सुरुवात करूया खेळायला. समृद्धी, चल ये इकडे, चल समोर ये. हां, कर खेळायला सुरुवात. छान. चल सायली, <laughs> शांततेने उडी मारायची. हा, छान. वा, हळूहळू. हम्म, बघा कुठे दिशा आहे ती, मागे मागे चप्पल. हं. सुंदर. चल वेदिका, वेदिका आहे का? चल ये समोर ये. खेळ समजला ना कसा आहे तो? हां, हम्म, मारा उडी. छान. चल प्रणिती, तोल सांभाळायचा आहे आपला. हा, उडी मारायला थोडं थांबायचं. छान. चल आराध्या.
समोर मारायची हा, त्याच्या जवळ नाही मारायची, पुढे मारायची उडी. उडी नीट लक्षात घ्यायची, चप्पल कुठे आहे ते पाहायचं, दिशा. छान. हा चल विनायक. बोलून. छान. चल सार्थक, सार्थक चल उडी मारायला. बोलू नका. बघा मजा येते ना खेळायला? हा छान. शिव चाल, खेळ खेळता येतो ना? हा. <laughs> अरे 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 बोलू नका. छान. चल आहिल, छान खेळला, टाळी वाजवा. हम्म चल रे, चल उडी मार. हम्म, हम्म. बघा हळू हळू हळू. छान. चल देव, चला. <laughs> छान. चल ग सयोनी, उडी मार. हं. छान, टाळ्या वाजवा. चल समर्थ. कस कसा वाटला खेळ हा तुम्हाला? आनंद वाटला ना खेळ खेळताना? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.